अनेक चित्रपटात उत्तम भूमिका साकारत अभिनेत्री क्रांती रेडकरने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. क्रांतीचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. तर क्रांती सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. ती नेहमीच सोशल मीडियावर तिच्या लेकींचे अनेक क्यूट व्हिडिओ शेअर करत असते. नुकताच क्रांतीने छबिलचा एक व्हिडिओ शेअर केलाय. यात तिची लेक समीरकडेच क्रांतीविषयीची तक्रार करून रडते, तर समीर छबिलची समजूत काढण्याचा प्रयत्न करतोय.
Okay, I'm yours, beta.
Okay.
Okay, I'm only yours.
हे सगळं
Okay. Because mummy was hugging me without her permission.
हे सगळं मी डॅडीज माइन बोलल्यामुळे झालेलं आहे.
Okay. No, I'm only Chhabil's. I'm Godo's. Okay.
Okay.
No, beta, no.
तर या व्हिडिओवर अनेकांनी खूप मजेशीर अशा कमेंटसुद्धा केल्यात. काही दिवसांपूर्वीच क्रांतीने गोदोचा सुद्धा एक व्हिडिओ शेअर केला होता. यात गोदोने तिला दिलेल्या सल्ल्याबद्दल तिने सांगितलंय.
सो गोदोनी आज मला येऊन एक खूप छान गोष्ट सांगितली, जी खूपच म्हणजे मला इंटरेस्टिंग वाटली. So I am sharing it with you. She comes up and she tells me, mummy, जर आपण ज्यांना काही गरज असेल आणि सपोज ते आपल्याकडे असेल, ते जर आपण त्यांच्याबरोबर शेअर केलं तर देवबाप्पा आपल्याला ज्याची गरज असते ते तो आपल्याबरोबर शेअर करतो. सो बेसिकली तिचं the funda of sharing is so clear that जिसके पास जो नहीं है और अगर गलती से आपके पास है वो, तो वो उसको दो, तो तुमको जो चाहिए ऑटोमॅटिकली युनिवर्स तुमको भेजेगा. आणि माझं काय युनिवर्स वगैरे, देव नाही, युनिवर्स मोठी आली शाणी, देव आपला देव बाप्पा. अच्छा.
क्रांतीच्या लेकींचे हे क्यूट व्हिडिओज तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.